हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती तुम्हाला थंबनेलवरून तर माहीतच पडली असेल. चला तर मग आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओचे तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. तर मग बघा, इथे मी दुधी हलवा बनवण्यासाठी एक मोठा दुधी घेतलेला आहे. साधारण अर्धा पाऊण किलोचा दुधी असेल. त्याचे मी 3 भाग करून घेतलेले आहेत, कारण तो खूप मोठा होता, खिसताना पकडताना नसता आला, म्हणून मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि त्या तुकड्यांची आता आपण सालं काढून घेणार आहोत. तर मग बघा, इथे मी सर्व दुधीची सालं काढून घेतलेली आहेत. जर तुम्ही छोटा दुधी वापरत असाल तर त्याचे 2 भाग करा आणि सालं काढा, म्हणजे कसं खिसताना प्रॉब्लेम नाही येत. तर मग बघा, इथे आता आपण जे तुकडं करून घेतलेले होते दुधीचे ते आपण सर्व खिसून घेऊया. मी इथे सर्व दुधी खिसून घेतलेले आहेत. आता जो आपण खीस करून ठेवलेला आहे दुधीचा, आता त्याला सुट्टं पाणी. तर मग ते पाणी काढण्यासाठी काय करायचं, दोन हातामध्ये थोडासा खीस घ्यायचा आणि दोन्ही हाताने चांगला असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पाणी खाली जाईल आणि हातामध्ये जो गोळा राहील तो साईडला ठेवायचा. तर मग बघा, मी मस्त असा आपल्या दुधीच्या खीसमधून सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण दुधी हलवा बनवूया. दुधी हलवा बनवण्यासाठी कढई गरम करत ठेवलेली होती गॅसवर, त्यामध्ये टाकलेला आहे मी 2 चमचे तूप. तुम्ही तूप कमी जास्त करू शकताय. आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे आपल्याला खीस. खीस टाकल्याच्या नंतर त्याला परतत राहायचं आहे, जोपर्यंत त्याचा दुधीचा कच्चापणा निघत नाही तोपर्यंत परतत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे दूध. इथे मी घेत आहे अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. प्रमाण समजा तुम्हाला कळत नसेल तर काय करायचं, त्यामध्ये दूध टाकायचं जास्त, म्हणजे जसं खीर आपण बनवतो, खिरीला जसं टेक्स्चर असतं त्या पद्धतीने आपण दूध टाकायचं आहे यामध्ये, कारण आपण दुधाचा वापर जास्त करणार आहोत, मावा वापरणार नाही आहोत. तर मग ते दूध टाकून झाल्याच्या नंतर त्यावरती झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटानंतर सारखं सारखं परतत राहायचं आहे, जोपर्यंत दुधी शिजत नाही तोपर्यंत. आणि जे दुधीतलं पाणी आणि दूध आणि जे भोपळ्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतरच ते पाणी आणि दूध आटल्याच्या नंतरच त्यामध्ये साखर टाकायची आहे आपल्याला. मी इथे साखर 1 वाटी टाकलेली आहे आणि 2 चमचे मी इलायचीची पूड टाकलेली आहे. जे साखरेला पाणी सुटेल ते सुद्धा चांगलं आटवून घ्यायचं आहे आता. तर मग बघा, इथे मस्त असं ते साखरेतलं पाणी सर्व आटलेलं आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं, ड्रायफ्रूट टाकायचे. तुम्हाला पाहिजे असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट टाका. आता या स्टेजला जर तुम्ही थोडंसं वरून तूप टाकलं तरीसुद्धा जमेल आणि हाय फ्लेम करून कंटिन्यू परतत राहायचं आहे. साधारण मी इथं 3-4 मिनटं कंटिन्यू परतत राहिलेले. तर मग बघा, मस्त असा आपला दुधी हलवा तयार झालेला आहे. चला तर मग या खायला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Bye bye.